नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा तर.
माझं नाव शिरोळे ललित. आम्ही इथं मानमोड्यामध्ये राहतो, एक लहरी कीर्तन.
तर आपण ह्या टोमॅटो पिकाला आपली जी टेक्नॉलॉजी वापरली, तर तुम्ही हे टोमॅटो जेव्हा लागवड केली त्यावेळेस काय प्रॅक्टिस केलेली तुम्ही?
आता हे टोमॅटो लागवड करताना नाही, पहिली हे जे बेड आहे इथे अगोदर शिमला मिरची होती.
हां.
शिमला मिरची ज्यावेळेस संपली म्हणजे एप्रिलच्या आसपास, त्यावेळेस आम्ही तिथं स्ट्रक्चर सोडून वगैरे ही वावर मोकळं करायचं होतं. पण मग फक्त बांबू वगैरे काढून इथं आम्ही ड्रीप आणि मल्चिंग तसंच ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर बा पुढं काय लावायचं काय लावायचं म्हणून मग पुढं बा खर्च वाचला आपला मल्चिंगचा आणि ड्रीपचा, मजुरी वगैरे, त्याच्यामुळे आम्ही मग टोमॅटो लावायची ठरवली.
हं.
टोमॅटो लावायची ठरवली, त्याच्यानंतर मग टोमॅटो लावले. लावल्यानंतर आम्हाला केरनची माहिती भेटली का केरननी बा असं असं बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरलं, त्यांचे अनुभव ऐकून आम्ही थोडीशी डेअरिंग केली बा वापरून पाहू काय होते काय नाही.
हं. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला इथं टोमॅटो लागवड करायची होती त्यावेळेस तुम्ही नवीन बेड पाडलेले नाही आणि मल्चिंग पेपर बी नवीन वापरलेलं नाही हाय त्या याच्यावर हां, त्याच्यावर वापर केलेला आहे.
हा, नवीन बेड काहीच नाही, जेवढं जे काहीच नाही, काहीच आहे त्या सेटअप आपण फक्त टोमॅटो लागवड केली. हा, आणि त्याच्यानंतर केरनचे साहेब आले आपल्याकडे, त्यांनी माहिती दिली असं नाही असं वापरा असं करा.
हां.
त्यांचे जे औषध आहे ते आपण वापरले. ते औषधं वापरल्यानंतर त्याची पहिली ड्रिचिंग दिली, म्हणजे लागवडीच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ड्रिचिंग दिली असेल तर आज टोमॅटोचा प्लॉट 20 दिवसात झाला आहे. आज 26 तारखेची लागवड आहे, आज 17 तारीख आहे.
हां.
म्हणजे आज 11 दिवसात झाला प्लॉट आहे समथिंग, आज धरू 21 दिवसात झाला प्लॉट. पण ते 21 दिवसामध्ये याला आपण इतर कशी कोणती ड्रिचिंग दिलेली नाही, फक्त 2 फवारण्या घेतलेल्या आहे. पाऊस काळामध्ये याला कॉपरची आणि कीटकनाशकाच्या 2 फवारण्या घेतलेल्या आहे. त्याच्यानंतर बाकीचं काहीच वापरलं नाही, ड्रिचिंगला पण वापरलं नाही. ड्रिचिंगला कोणतंच औषध, कोणतंच खत, कोणतंच लिक्विड अजूनपर्यंत काहीच वापरलेलं नाही. आहे त्या कंडिशन झाडं या लेवलला सेट झाली.
म्हणजे तुम्ही याला बेसल डोस बी टाकलेला नाही.
बेसल डोस पण नाही, काहीच नाही, काहीच नाही. जे असेल ते पहिले काय मिरचीला टाकेल ते, त्याच्यानंतर 8 टोमॅटो लावले म्हणून त्याला एकदा 8 टाकेल.
म्हणजे म्हणजे पहिला जो मिरचीला टाकलेला आहे तो अपटेक झालेला आहे आता.
हो हो, पूर्ण आपटेक झाला, पूर्ण आपटेक झाला. कारण हे जे फुटवे वगैरे हे हा आपटेक झाला.
म्हणजे आपली टेक्नॉलॉजी वापरून तो आता अपटेक झालेला आहे.
हे केरनच्या औषधांनी त्याला ते अवेलेबल करून दिलं आणि त्याच्यानंतर झाडांनी तशी ग्रोथ पण दिली, समाधानकारक रिझल्ट आले. पहिले आम्हाला महागाचे प्रोडक्ट म्हणून वापरावं का नाही वापरावं असं वाटत होतं, पण आजचा रिझल्ट पाहून आम्ही समाधानकारक आहे की आम्हाला त्या पैशांचं सार्थक कुठंतरी झालं आणि रिझल्ट आला बा असं. कारण हा रिझल्ट म्हणजे मार्केटमध्ये भरपूर खतं ग्रेड आता 50 बिघे आहे इथं, 25 आणि वरती 25 बिघे, 25 गुंठ्याचा असा आपला 50 गुंठ्याचा प्लॉट आहे हा. तर ह्या प्लॉटला आपल्याला साधारण 8,000 रुपये खर्च आला. पण जर इतर शेड्यूल वापरला असतं किंवा इतर काही वापरला असतं तर निदान तो खर्च 10-15 हजारपर्यंत गेला असता बस. 8,000च्या खर्चाच्या मानाने इतर औषधं, इतर मेहनत कमी होऊन एका ड्रिचिंगमध्ये झाली, म्हणजे मेहनत पण कमी लागली आणि योग्य नियोजन झालं. ते खतांचं आपलं त्या औषधांचं ड्रिचिंग दिल्यामुळं योग्य रिझल्ट येऊन या लेवलला आता अशी ग्रोथ झाडांची पाहायला भेटली आणि फुटवे पाहायला भेटले बस. आणि प्रत्येक झाडाला फुटवा आहे, असं एक पण झाड नाही की ज्याच्या वंचित आहे फुटव्यापासून किंवा ग्रोथपासून. एकसारखी प्लॉटची ग्रोथ आहे, कुठंच खालीवर वाटत नाही. जे आहे ते इथं एकदम एकसारखा रिझल्ट आलेला आहे. त्याच्यामुळे आपण समाधानी आहे केरनच्या औषधं वापरल्यामुळे.
आजची तारीख?
आजची तारीख 17, हां, 17 जुलै 2025.
17. 17/7. धन्यवाद सर.